बघा, जेजुरीगड शेवटचं दार आलेलं आहे. हा, बानाई मंदिर इथं आहे. शेवटचं दार आलेलं आहे आता जवळ. इथं दीपमाळ आहे ना. बघा, हे आता शेवट दार आले. बघा, इथं वाहक बसला येऊन. बघा, अजून एक छोटं दार आहे. शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे वरी.
बांधकाम नवीन चालू केले राव, नवीन मंदिर.
हां. हा ना.
चालू आहे.
चालू आहे. आता आपण काही थोड्या वेळातच मध्ये मंदिरापाशी जाणार आहेत. थोडं अंतर राहिलेलं आहे आता.
सदानंदाचा
आता शेवटची वेस आली, शेवटचा दरवाजा आलेला आहे.
आलो मंदिरात प्रवेश केला.
आलो, मंदिरात प्रवेश झालेला आहे आता. बघा, इथे जागरण गोंधळ होते. हा.
डिकमळ 81 पूर्ण.
डिकमळ का? डिकमळ किती आहेत ना? 81 आहेत का सगळ्या? बघा, 81 डिकमळ तयार आहेत हा.
ज्या भाविकांचे देवदर्शन झालेले आहे, ज्या भाविकांचे देवदर्शन झालेले आहे, अशा भाविकांनी गडावरून खाली जाण्यासाठी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे गडाचा वापर करावा. ज्या भाविकांचे देवदर्शन झालेले आहे, अशा भाविकांनी खाली जाण्यासाठी
बघा. भरपूर गर्दी झालेली वरी खाली जायला.
दर्शन झालेले आहे.
ही मेन दरवाजा बघा.
ही मेन दरवाजा आला होता.
पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे गडाचा वापर करावा.
बघा ही.
ज्या भाविकांचे देवदर्शन झालेले आहे, अशा भाविकांनी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे गडाचा वापर करावा.
हे मेन दरवाजा मुख्य. आता ह्या द्वारवर आपली इथं.
जय मल्हार.
आनंदाचा
येळकोट. पाय पडते ना. आता ही मेन दरवाजा आलाय का बघा. आता ही मेन दरवाजा आलेला आहे. आपण मेन दरवाजाच्या जवळ आलेला आहे. आता आपल्याला मध्ये आगमन घ्यायचं. हे कडे चला, तिकडून चला. आता आपल्याला मध्ये जायचे, आता मंदिरात प्रवेश करायचा आहे. भरपूर गर्दी आहे.
भाविकांचे देवदर्शन झालेले आहे. भाविकांनी गडावरून खाली जाण्यासाठी पूर्वेकडून किंवा पश्चिमेकडून वापर करावा. या भाविकांचे देवदर्शन झालेले आहे, अशा भाविकांनी गडावरून खाली जाण्यासाठी पूर्वेकडून किंवा पश्चिमेकडून दरवाजाचा वापर करावा. गडावर येण्यासाठी एक मार्ग आहे, गडावरून खाली जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, त्याच मार्गाचा भाविकांनी वापर करावा.
चला चला इकडे चला, मी तुमच्या मागे येतो. चला कडे कडे.
रांगेत चला, रांगेत चला, रांगेमध्ये घुसण्याचा कोणी प्रयत्न करू नका. रांगेत चला, रांगेत चला, रांगेमध्ये घुसण्याचा कोणी प्रयत्न करू नका. आपली लहान मुले खिसे पाकिटे.
जय मल्हार.
पडाल महाराज की
जय. बघा, आपण आता वरी आलेलो आहेत शेवटचे. बघा, वरी आलेले आहेत आपण.
चला, सामने असं गेलं पाहिजे.
बघा ना ना, चला असं बाहेरून एक चक्कर मारू.
मग आता इथं कासवाचं दर्शन घ्यायचं.
हो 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 आत नाही, आत नाही, आत नाही.
काय इथं कासवाचं दर्शन घ्यायचं?
चला पलीकडे. बघा, आता आपल्याला पलीकडल्या बाजूला जायचे आता. ही बघा कासवाचं दर्शन. इथं बघा, हे असं भरपूर गर्दी आहे. राम राम.